नमस्कार, Incredible मराठीच्या या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. परवा कुठेतरी वाचलं की चातुर्मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेत असतात आणि त्यामुळे या काळात फारशी वैष्णव व्रतं केली जात नाहीत. तर भगवान शिवशंकर, माता पार्वती आणि अर्थात गणपती बाप्पा यांची व्रतं तेव्हा असतात. आता कोणी याला कृष्ण जन्माष्टमीसारखा अपवाद दाखवेल, पण तरी या काळामध्ये भगवान शंकर आणि त्यांचा परिवार या संदर्भातील सण, उत्सव, व्रत मोठ्या प्रमाणात असतात, यात काही शंका नाही. म्हणून आजच्या भागात हरतालिका पूजनाविषयी सविस्तर माहिती घेऊया. कारण गणपती बाप्पा घरी येण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका पूजन होतं. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून, तर कुमारिका आपल्याला इच्छित पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. या दिवशी उपवास धरला जातो. कित्येक जणी निर्जळी उपवास सुद्धा करतात. पार्वती मातेने वर म्हणून भगवान शंकराची प्राप्ती व्हावी म्हणून जे कठोर व्रत केलं त्याची जणू ही आठवण असते. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाची ही कथा आपल्याकडे अतिशय प्रेमाने सांगितली जाणारी कहाणी आहे. अगदी कालिदासाला सुद्धा तिच्यावर आधारित कुमार संभव नावाचं महाकाव्य लिहावंसं वाटलं. काय आहे ही कथा? आपण शिवलीलामृतामधील तेराव्या अध्यायाचा आधार घेऊन ही कथा समजून घेऊया. ही गोष्ट तर आपण ऐकणार आहोतच, पण या गोष्टीनंतर या व्रताविषयी तुम्हाला कल्पनाही नसेल अशी एक माहिती सुद्धा सांगणार आहे. तेव्हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. तर दक्ष राजाची कन्या दाक्षायणी आणि भगवान शंकर विवाहबद्ध होऊन सुखाने संसार करत असताना एकदा राजा दक्ष कैलासावर आला. त्यावेळी भगवान शंकरांनी आपलं नीटसं आदरातिथ्य केलं नाही असा समज होऊन दक्ष राजाला आपली कन्या आणि जावई अप्रिय झाले. त्यांनी घरी मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं, पण आपल्या कन्येला आणि जावयाला मात्र बोलवलं नाही. उलट शिवनिंदा करताना त्याने वेगवेगळी कारणं शोधली. यासी देव म्हणेल कोण, क्रोधे संतप्त अनुदिन, तृतीय नेत्री प्रळयाग्न, वाटे त्रिभुवन जाळील. मस्तकी वाहे सदा पाणी, नाचत जाऊनी निज कीर्तनी, भक्त देखता नयनी, बैसे अवघे दैवुनी. दैत्यांसी देऊनी वर, येणेची माजविले अपार. न कळे यासी लहान थोर, वाहन ढोर तयाचे.
म्हणजे देवाचं खरं स्वरूप समजून घेणं किती अवघड आहे नाही का? म्हणजे तो भक्ताची पात्रता न बघता त्याची भक्ती बघून संतुष्ट होतो. हा आता गुण म्हणायचा की दोष? दोष म्हटला तर आपल्यासारख्या साध्या भक्तांवर कृपा करतो म्हणून आपल्यासाठी तर हा गुणच आहे ना. आपल्याला जसं ते नीट कळत नाही ना, तसंच ते दक्षालाही कळलं नाही. पण दाक्षायणीला मात्र त्या यज्ञाला जाण्याची इच्छा होती. असो दक्ष कन्या दाक्षायणी, कैलासी वाट पाहे भवानी, म्हणे याग मांडिला पितृ सदनी, मज बोलावू नये का? अपर्णा म्हणे त्रिनेत्रा, मी जाईन पित्याच्या सत्रा, तेणे सर्व कन्या पंचवक्रा सन्मानेसी बोलाविल्या. मज विसरला काय म्हणोनी, तरी मी तेथवरी जाईन, यावरी बोले भाल लोचन, मृडानी प्रती ते धवा. भगवान शंकरांनी तिला सावधही केलं. म्हणे मृगलोचने ऐक गौरी, पद्मज जनक सहोदरी, लावण्यमृत सरिते अवधारी. कदाही तेथे न जावे, तव पिता निंदक कुटील, मम द्वेषी दुर्जन खळ, तू जाताची तात्काळ अपमानील शुभानने. ज्यांच्या अंतरी नाही प्रीती, त्याचे वदन न पहावे कल्पांती. आता हा प्रसंग जरी देवादिकांच्या आयुष्यातील असला तरी सुद्धा अनेकदा आपलाही अनुभव असाच असतो. आपली परिस्थिती जर अनुकूल नसेल तर अगदी आपल्या जवळची माणसं सुद्धा आपल्याला कसं टाळतात हा अनुभव पार्वती मातेप्रमाणे आपणही घेतलेला असतो. म्हणूनच हा पुढचा प्रसंग मनाला अगदी स्पर्श करतो. बघा, हं. भवानी जवळी आली ते वेळे, देखोनी सुरवर आनंदले,
परी दक्षाचे धुरे डोळे भरले.
कन्येकडे न पाहेची. नंदीवरुनी उतरुनी पितया समीप आली भवानी, दक्ष मुख मुरडोनी घाली ग्रंथी भ्रूमंडळा. जगन्माता गुणनिधान न्याहळुनी पाहे पितृवचन, म्हणे धुरे भरले नयन, म्हणून न पाहे मजकडे. सकळ भगिनींचा सन्मान बहुत, दाक्षायणी तेव्हा देखत जननीकडे विलोकित, तेही न पाहे येते. पार्वतीने आधी मनाची खूप समजूत घातली की आई बाबा माझ्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करतायत का, तर नाही. पण दक्ष स्पष्ट शब्दात बोलताच झाला. इस कोणे बोलाविले येथ, कन्या आणि जामात, दृष्टी मज नावडती. आता भवानीची काय स्थिती झाली असेल आपण कल्पना करू शकतो. हा अपमान तिने कसा सहन करावा? भ्याले सकळ सुरवर म्हणती दक्ष भुलला यथार्थ, हे ब्रह्मांड जाळील निमिषात. अपमान देखोनी उमा तेथ, क्रोधे संतप्त जाहिली. प्रळय विज पृथ्वीवरी पडत, तैसी उडी घेतली कुंडात.
उर्वी मंडळ डळमळत होय कंपित भोगींद्र. भवानीने अग्निकुंडात स्वतःला झोकून दिलं हे कळल्यावर शिवाने प्रचंड तांडव केलं. पण मग शांत होऊन तो तपास जाऊन बसला. बारा वर्ष झाली त्याचं तप सुरूच होतं. त्यावेळी हिमालयावर काय झालं? पुढे हिमाचलाचे उदरी अवतरली त्रिपुर सुंदरी, शिव आराधना नित्य करी हिमाचळी सर्वदा. हिमनगाची स्त्री मेनका तिस पुत्र झाला मैनाक पर्वत देखा, पार्वती कन्या जगदंबिका आदि माया अवतरली. पार्वतीचं वर्णन इतकं सुंदर करण्यात आलंय बघा. सहज बोलता क्षिती वाटे रत्नराशी विखुरती, पदमुद्रा जेथे उमटती कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी वेधुनी वसंत भोवता गडबडा लोळत,
केवळ कनकलता अद्भुत कैलासाहुनी उतरली.
ती सहज काही बोलली तरी असं वाटावं की रत्नांची उधळण होते आहे. चालली तर तेथे कमळे उमटावी. आता ही हिमालय कन्या आणि कैलास पर्वत तिथेच असल्यामुळे तिला साक्षात ध्यानस्थ शिवशंकरांचं पूजन करता येईल. नंदी सहित त्रिपुरारी येओनी हिमाचळी तप करी, शिवदर्शना झडकरी हिमनग येता जाहला. घालोनी या लोटांगण करीत तेव्हा बहुत स्तवन, यावरी पार्वती येऊन करीत भजन शिवाचे. साठ सहस्र लावण्य खाणी सवे सवे सखिया जैशा पद्मिनी, तयांसहित गजास्य जननी सेवा करी शिवाची. आपल्या चौसष्ट योगिनी रूपी सख्यांसमवेत ती रोज शिवपूजन करी. याच वेळी देवांनी योजना आखली की शिव ध्यानातून बाहेर यावेत आणि त्यांचा आणि पार्वतीचा विवाह व्हावा, म्हणजे त्यांच्या कुमाराचा अर्थात
कार्तिकेयाचा जन्म होईल आणि तो तारकासुराचा वध करेल.
देवांनी या कामी मग मदनाचं अर्थात कामदेवाचं सहकार्य घेतलं. पण परिणाम उलटा झाला. कामदेवाच्या प्रभावामुळे शंकर ध्यानातून बाहेर आले खरे, पण हे कामदेवाने घडवून आणलं आहे हे कळल्यावर त्यांनी त्याला आपला तिसरा नेत्र उघडून भस्म केलं. पार्वतीच्या मनात मात्र आपला पती म्हणून केवळ आणि केवळ शिवशंकरांचीच प्रतिमा होती. या कथेत सांगितलेला सगळ्यात महत्वाचा भाग हाच की प्रेमामध्ये मदनाची भूमिका ही मर्यादितच असते. ज्याला आपण शारीरिक आकर्षण म्हणतो तसं ते क्षणभंगुरच असतं. मदन भस्मसात झाला तसं तेही पटकन नष्ट होतं. पण खऱ्या अर्थाने पार्वतीने शिवाला जिंकलं ते आपल्या बाह्य सौंदर्यामुळे नव्हे तर गुणांमुळे, तिने केलेल्या तपामुळे. शिवशंकरांना जिंकण्यासाठी तिने इतके कठोर तप केले की ती पानही खात नसे आणि म्हणून तिला अपर्णा हे नाव पडलं.
मग शिवशंकराने बटू रूपात येऊन तिची परीक्षा घेतली. तो भाग शिवलीलामृतात फार छान वर्णन केलेला आहे. पार्वती तप करी जे वनी, शिव तेथ गेला बटुवेश धरुनी, गायनाच्या छंदे करुनी पुसे भवानी प्रती तेव्हा. कासया तप करीसी येथ, येरी म्हणे जो कैलासनाथ, पती व्हावा एतदर्थ, आचरे तप येथे मी. बटू बोले ते अवसरी,
तू तव हिमनग राजकुमारी.
शंकर केवळ भिकारी महाक्रोधी दारुण, ओले गजचर्म प्रावरण, शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण, वसविले महास्मशान भूतगण सभोवते. तरी विष्णू विलासी सगुण, त्यासी वरी तू एक वचन, तुझ योग्य पंचवदन वर नव्हे सर्वथा. यावर पार्वतीचं रूप पहा.
ऐकता क्षोभली जगन्माता, म्हणे शिवनिंदका होय परता.
वदन न दाखवी मागुता परम खळा द्वेषिया, शिवनिंदक जो दुराचार त्याचा विटाळ न व्हावा साचार, तुझ शिक्षा करीन निर्धार विप्र म्हणून राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार स्वरूप प्रगट करी कर्पूर गौर, पार्वतीने करून जय जयकार चरण दृढ धरी येले. शिव म्हणे ते समयी प्रसन्न झालो माग लवलाही, अंबिका म्हणे ठाव देई अर्धांगी तुझ्या जगदात्म्या. अवश्य म्हणोनी त्रिपुरारी कैलासासी गेला ते अवसरी. अशा प्रकारे शेवटी पार्वतीच्या प्रेमाचा विजय झाला. दाक्षायणी पार्वतीच्या रूपाने पुन्हा शिवाची पत्नी झाली. या निमित्ताने शांताबाई शेळके यांनी लिहिलेल्या एका प्रसिद्ध गीताची आठवण होते. भस्म विलेपित रूप साजिरे, आणून या चिंतनी अपर्णा, तप करिते काननी. भस्म विलेपित रूप साजिरे, आणून या चिंतनी अपर्णा, तप करिते काननी. वैभवभूषित वैकुंठेश्वर, तिच्या पित्याने योजियलावर, भोळा शंकर परिउमेच्या, भरलासे लोचनी अपर्णा, तप करिते काननी. त्रिशूल डमरू पिनाक पाणी, चंद्रकला शिरी सर्पगळ्यातुनी, युगायुगांचा भणंग जोगी तोच आवडे मनी, अपर्णा तप करीते काननी. त्याच्यासाठी ती कसा तप करते बघा. कोमल सुंदर हिमनग दुहिता हिमाचलावर तपाचरिता, आगी मधुनी फुल कोवळे फुलवी रात्रंदिनी, अपर्णा तप करीते काननी. गोड आहे ना? हे गाणं तुम्हाला तांबडी माती या चित्रपटात ऐकायला मिळेल. लता दीदींनी हे गाणं गायलंय आणि संगीतबद्धही केलंय, नक्की ऐका. आता आपल्याला वाटतं की हे व्रत महाराष्ट्रात इतकं लोकप्रिय आहे, पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की हे व्रत नेपाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर केलं जातं. ह्या दिवशी नेपाळमध्ये सार्वजनिक सुट्टी असते. इतका हा मोठा सण आहे. तिथे स्त्रिया उपवास तर करतातच, पण नाचत गात हा सण साजरा करतात. चला तर नेपाळमध्ये हा सण कसा साजरा करतात ते बघूया. हा सण तीन दिवस चालतो आणि त्याला दारखाने दिन, तीज दिन आणि ऋषी पंचमी असे विभाग आहेत. पहिला दिवस दारखाने दिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या माहेरी जातात. या दिवशी अगदी भरपेट जेवण करतात आणि त्या रात्रीपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत निर्जळा उपवास करतात. उपवासाच्या दिवशी स्त्रिया लाल साडी आणि हिरवा चुडा आणि सुंदर दागिने परिधान करतात. लाल रंग हा सौभाग्य आणि प्रेमाचं प्रतीक मानला जातो, म्हणून तो विशेषत्वाने वापरला जातो. हातावर मेहंदी रंगते. स्त्रिया शिवपार्वतीच्या मूर्तीपुढे नाचतात, गाणी म्हणतात आणि भक्तिभावाने आरती करतात. या गाण्यांमध्ये प्रामुख्याने पती पत्नीचं नातं, स्त्रियांचं दुःख आणि समृद्ध जीवनाच्या आकांक्षा व्यक्त होतात. साधारण आपल्याकडे मंगळागौरीला जसं वातावरण असतं की नाही, तसंच वातावरण तिथेही असतं. काठमांडूतील पशुपतीनाथ मंदिरात तर हजारो स्त्रिया उपवास करून पूजा करण्यासाठी येतात. आपल्यासारखीच ऋषीपंचमी सुद्धा साजरी होते आणि आपल्यासारखीच तिथेही अशी समजूत आहे की यामुळे मासिक धर्माचे पालन करताना काही चूक झाली असेल, काही चुकलं असेल तर ते पाप नाहीसं होतं. सप्तऋषींचं स्मरण करण्याचा हा दिवस मानण्यात येतो. भारतातच नव्हे तर नेपाळमध्येही आपण सारे एकाच भक्तीच्या धाग्याने बांधलो गेलो आहोत, ही किती आश्चर्य वाटावी अशी गोष्ट आहे नाही का?
भारतीय संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार यातून लक्षात यावा. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आमच्याकडनं तुम्हाला सगळ्यांना हरतालिकेच्या पूजेच्या आणि अर्थात येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Incredible marathi तुम्ही बघताच, पण रविवारी इटर्नल मराठीमध्ये आम्ही सध्या गणपती विशेष मालिका घेऊन आलो आहोत. तिथे आम्ही अशाच वेगवेगळ्या गणपतीच्या गोष्टी सांगत आहोत. अथर्वशीर्षाचा अर्थही सांगितला आहे, ते भाग सुद्धा नक्की बघा. या गणेशोत्सवामध्ये तुम्हाला सगळ्यांना भरपूर ज्ञान मिळो आणि तुम्ही सगळे सुखरूप राहो ही प्रार्थना करतो. आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. पण तत्पूर्वी तुम्हाला काय करायचंय तर madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. झालायत की नाही अजून? लवकर व्हा. म्हणजेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा भाग तुम्हाला लगेच पाहता येईल. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.